आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी समोर येते. घरामध्ये आई आणि मुलाचा मृतदेह आढळलाय. दोघांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. नवी मुंबईतील कामोठ्यामध्ये ही घटना घडली आहे. एका बंद घरात आई आणि मुलाचा मृतदेह आढळलाय. मुलाच्या मृतदेहाच्या अंगावर मारल्याचे व्रण सुद्धा आहेत. पोलिसांनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला तेव्हा घरातील LPG gas leak असल्याचं सुद्धा आढळलंय. या घटनेनं मात्र परिसरामध्ये खळबळ उडाली असून पुढील तपास पोलिसांचा सुरू आहे. तर या इमारतीमधील CCTV कॅमेराचे फुटेज सुद्धा पोलीस शोधत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडल्यात. कविता,
नक्की जगदीश, कामोठे सेक्टर 6 मध्ये ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये जे आहेत दोन मृतदेह आढळलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या मृतदेह आढळल्यामुळे परिसरामध्ये खळबळजनक वातावरण जे पाहायला आपल्याला भेटतंय. यामध्ये दोघांची जी आहे ती हत्या झाल्याचा संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय. घरामध्ये पोलिसांनी जेव्हा पोलीस आले तेव्हा जे आहे त्या घरात आई आणि मुलाचा मृतदेह आढळून आलेला आहे. मुलाच्या अंगावर जे आहे ते मारल्याचे व्रण देखील आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पोलिसांनी दरवाजा उघडून प्रवेश केला तेव्हा घरात LPG gas जो आहे तो लीक झाला असल्याचे जे आहे ते आढळले असून दोन्हीही मृतदेह
मात्र कविता, या प्रकरणी पोलिसांना कुणावर संशय आहे का? CCTV कॅमेरे चेक केलेले आहेत, त्यामध्ये काही सापडले का?
नक्कीच जगदीश, पोलिसांकडून सोसायटीचे CCTV जे चेक करण्यास सुरुवात झालेली आहे. अद्यापही पोलिसांचा तपास जो आहे सुरू आहे. या प्रकरणी हत्या की आत्महत्या याचा जो आहे तो तपास सुरू आहे आणि दोन्ही मृतदेह जे आहेत ते पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले असून अधिक तपास जो आहे तो कामोठे पोलीस घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल.